युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे.
नेरळ परिसरात अवकाळी पावसानं अनेक ठिकाणी नुकसान झालंय. नेरळ शिवसेना शाखा कार्यालय येथे झाडाची फांदी कोसळून शाखेचं आणि घराचे पत्रे फुटल्यानं मोठं नुकसान झालंय. नेरळ कोल्हारे येथे एका शेडचे पत्रे उडून थेट रस्त्यावर पडलेत, तर विद्युत वाहक तारा देखील तुटून विद्युत प्रवाह खंडित झालाय. तळवडे येथे एका शेतकऱ्याच्या आंब्याच्या बागेत आंब्याची झाडं उन्मळून आंबा पिकाचं नुकसान झालंय. कर्जत तालुक्याला मागील 4 दिवस झाले अवकाळी पावसानं झोडपून काढले. त्यातच 13 मे रोजी मावळ लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी देखील मतदारांना पावसानं बाहेर पडू दिलं नव्हतं. दरम्यान 14 मे रोजी नेहमीप्रमाणे पावसानं दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सुरुवात केली. एक तास पडलेल्या मुसळधार पावसानं पहिल्या सरीतच नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील परिसर पाण्यानं तुंबला होता. तर नेरळ बाजारपेठ येथील ठाकरे शिवसेना मध्यवर्ती कार्यालयावर बदामाच्या झाडाची भली मोठी फांदी कोसळली आणि येथील घरावर देखील झाडाची फांदी पडल्यानं शिवसेना शाखा आणि घराचे सिमेंट पत्रे फुटून नुकसान झालंय. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत देखील इमारतीच्या वरती बसवण्यात आलेल्या पत्र्याच्या शेडचे पत्रे हवेच्या झटक्यात उडून रस्त्यावर पडलेत. सुदैवानं हे पत्रे पादचारी व्यक्तीच्या बाजूस पडल्यानं व्यक्ती थोडक्यात बचावलाय. यावेळी येथील विद्युत वाहक पोलवरील वाहक तारा देखील तुटल्यानं नेरळ परिसर आणि कोल्हारे गाव अंधारात आहे. कोल्हारे गावात जाणाऱ्या रस्त्यावर झाडे आडवी झाल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. तळवडे गावात देखील दिलीप शेळके या शेतकऱ्याचे आंबा बागेतील आंब्याचे झाडे उन्मळून पडून आंबा पिकाचं मोठं नुकसान झालंय. पिंपळोली आंबिवली येथील घराचे कौल उडून आणि फुटून गेली आहेत. तालुक्यात ठिकठिकाणी झाडं उन्मळून रस्त्यावर पडली आहेत आणि विद्युत महावितरण कंपनीचे विद्युत पोल कोसळून पडून शासकीय आणि खाजगी मालमत्तेचे देखील या अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.